रामराम शेतकरी मित्रांनो, किरकोळ दर वाढल्यास रेशन दुकानामधून कांदा विक्री करा किंवा मॉलमध्ये कांदा विक्री करा असा सल्ला शेतकऱ्यांनी केंद्र सरकारला व राज्य सरकारला दिलेला आहे. तर मित्रांनो, असा सल्ला शेतकऱ्यांनी का दिलेला आहे सविस्तरपणे जाणून घेऊयात. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीपूर्वी मतदारांवर लक्ष केंद्रित केलेल्या केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर विविध बंधने घातल्याने त्याचा महाराष्ट्रात परिणाम दिसून आला. त्याच पार्श्वभूमीवर जर केंद्राने कांदा निर्यातीवरील बंधने हटवली नाही तर विधानसभेत परिणाम दिसणार असल्याची चर्चा कांदा उत्पादकात सुरू आहे. जिल्ह्यातील बाजार समितीत सध्या 3500 ते 4000 रुपये, 200 रुपये प्रति क्विंटल दराने कांदा विक्री होत आहे. त्यामुळे किरकोळ बाजारात 45 ते 50 रुपये भाव आहे. दिवाळी दरम्यान किरकोळ बाजारात दरात वाढ होते. यंदाही तीच परिस्थिती दिसत असल्याने केंद्राने निर्यातीवर बंधने घातली आहेत. शासनाला जनतेची काळजी असेल तर त्यांनी स्वस्त धान्य दुकानामार्फत कांदा विक्री करावी, शेतकरी कंपनीच्या माध्यमातून विक्री करावी असा सल्ला शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांनी दरवाढीच्या प्रतीक्षेत उन्हाळ कांद्याचा साठा करून ठेवला आहे. निर्यात कमी असल्याने सरासरी 40 रुपयापेक्षा अधिक दराने कांदा विक्री होत नसल्याचे दिसते. शासनाने विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत मतदारांना खुश ठेवण्यासाठी वेळेवर नाफेडचा कांदा बाजारात आणण्याची रणनीती तयार केली आहे असे दिसत आहे. मित्रांनो, केंद्राने 40% ड्युटी रद्द करत शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, कांद्याचे ट्रक अडवू नये, ग्राहकांना योग्य दरात कांदा मिळण्यासाठी स्वस्त धान्य दुकानातून विक्री करावा, शेतकरी कंपनीच्या माध्यमातून मॉलमध्ये कांदा विक्री करावा, ग्राहक आणि शेतकऱ्यांनाही समाधान मिळेल अशी प्रतिक्रिया निवृत्ती नेहारकर कांदा उत्पादक शेतकरी यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी म्हणून आपली नेमकी काय प्रतिक्रिया यावरती आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.